तुमची मुलं अनेक वेळा रागराग करतात का? छोट्या छोट्या गोष्टींवरून ती जास्त रिॲक्ट होतात का? जरा विचार करा, आपली मुलं नेहमीच अशी राहिली तर काय होईल? मुलं पटकन रिॲक्ट होतात कारण ते पटकन चिडतात. युरो किड्समध्ये होणाऱ्या विविध ॲक्टिव्हिटीज मुलांना आनंदाने गुंतवून ठेवतात, कारण येथे मुलांच्या बौद्धिक, शारीरिक, मानसिक आणि उज्ज्वल भविष्यासाठी विचार होतो. पण मग युरो किड्सच का? तर युरो किड्समध्ये नियमित योगा, मेडिटेशन, म्युझिक, स्पोर्ट्स आणि शैक्षणिक प्रात्यक्षिके घेतली जातात, जेणेकरून मुलं प्रत्यक्षरित्या शिकतात. येथील अनुभवी स्टाफ हा मुलांच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करत असतो. युरो किड्सच्या सुसज्ज इमारतीमध्ये मुलं युनोइया, CBSE तसेच NCERTचा उत्कृष्ट सिलेबस शिकतात. येथे बस सुविधा देखील उपलब्ध आहे. Euro kids pre school आणि विद्याविकास इंटरनॅशनल स्कूल येथे वर्ष 2024-25 साठी प्ले ग्रुप ते 10वी पर्यंत प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. पत्ता: वैभव फर्निचर जवळ, बस स्टँड, Nampur. मग वाट कसली बघताय? प्रवेश मर्यादित आहे, म्हणून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.